गुढीपाडव्याला कडुलिंबाच्या पानांना एवढं महत्त्व का असतं? गुढीला कडुलिंबाची पानं का लावली जातात? गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांची चटणी का केली जाते? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. गुढीचा नैवेद्य आयुर्वेदाचार्य सुश्रुताने चरक संहितेत सांगितल्याप्रमाणे आयुर्वेदिक औषध म्हणून कडुलिंबाची कोवळी पानं, फुलं, गूळ, साखर, मिरे, जिरे, हरभऱ्याची डाळ, ओवा, हिंग, धने, मीठ यांचं मिश्रण एकत्र वाटून प्रत्येकाला थोडा थोडा प्रसाद म्हणून देतात. यासाठी की जरी आयुष्याची किंवा दिवसाची किंवा वर्षाची सुरुवात कडू झाली तरी शेवट गोड व्हावा, हाच संदेश यातून मिळतो. खरं तर हे चूर्ण रोज चमचाभर घेतल्यास आयुष्यभर निरोगी आयुष्याचा लाभ होतो. त्यामुळे दुर्धर व्याधी दूर होतात, शरीर तेजस्वी होतं. तो तिक्त रस आहे जो शरीराला अत्यावश्यक आहे. तो शीत आहे. चंदनाच्या खालोखाल त्याचं गंध उगाळून सर्वांगाला लावतात, म्हणजे शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम तो करतो. कडुलिंब इतका आरोग्यदायी असतो म्हणून तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पानं टाकायला सांगितली जातात. बाळंतिणीला तर कडुलिंबाच्या पानांचा रस प्यायला दिल्यास बाळंत रोग होत नाही असंही म्हणतात. कडू गोड जीवनात अनेकदा येतात, ते गिळून टाकायची सवय व्हावी म्हणून म्हणतात की व्यवहारात नेहमी कटू असावं म्हणजे शेवट गोड होतो. आणि नेमकं तेच आपल्याला नको असतं किंवा आवडत नाही, आपण नेहमी टाळतोच. जे नेहमी अटळ असतं, जे नको असतं तेच आपल्या नशिबी येतं आणि म्हणूनच जे मिळालं तेच गोड मानून घ्यावं. औषध नेहमी कडूच असतं, पण ते आपण कसं गोड करून घेतो त्यावर आपलं आरोग्य ठरतं. थोडक्यात काय तर कडुलिंब हा आपल्या आरोग्यासाठी वरदान तर आहेच आणि म्हणूनच यामागे एक पर्यावरणाचा संदेश सुद्धा आहे. झाडे लावा, झाडे जगवा. लिंब हे ऑक्सिजन पुरवणारं झाड आहे. त्याची पानं हवा शुद्ध करतात. पूर्वी घराच्या आजूबाजूला एकतरी लिंबाचं झाड असायचंच असायचं. लिंब, चिंच, आंबा, वड, पिंपळ, साग, पळस, औदुंबर ही झाडं गावात भरपूर असायची. त्यांचं संवर्धन केलं जायचं. याचं कारण ही वृक्ष थंडगार सावली तर देतातच, पण लाकूड फाटा, सरण, बांधकामासाठी लागणारं लाकूड, पालापाचोळ्याचं खत, फुलं, फळं सगळंच औषधी या झाडांचं असतं. पशुपक्षी आणि मानव दोघांनाही झाडं कल्पवृक्षच असतात. पण आता तुमच्या लक्षात आलं असेल की इथेही पाश्चिमात्य विचारांनी घुसखोरी करून आपल्या नकळत आपली संस्कृती आणि आपल्या पर्यावरणाची हानी चालवली आहे. हे वृक्ष लावणं बंद झालं आहे. तुम्ही बघितलं असेल की काही काळापासून विदेशी भरपूर कचरा करणारी, फळ आणि फुलं न देणारी झाडंच शोची झाडं म्हणून लावली जातात. पण आपण आपली संस्कृती ओळखायला हवी आणि गुढीपाडव्याच्या दिवशी एकतरी लिंबाचं झाड लावायला हवं.
मंडळी, कडुलिंबाच्या पानांचं महत्त्व तर तुमच्या लक्षात आलंच, पण गुढीपाडव्याला आणखीन एक गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे नवीन पंचांग विकत आणलं जातं आणि नवीन पंचांगाचं वाचन केलं जातं. पण असं का केलं जातं तेही जाणून घ्यायलाच हवं, कारण आपला सण आहे तर आपल्या सणाबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती असायला हवी, नाही का? हिंदू नववर्ष चैत्र शुद्ध प्रतिपदेला सुरू होतं. हा दिवस gudipadva या सणाने सुरू होतो. वर्ष सुरू होण्याआधीच बाजारात नवीन वर्षाचं पंचांग उपलब्ध होतं. पूर्वी आत्तासारखी घरोघरी दिनदर्शिका नसे, त्यामुळे तिथी, काळ, नक्षत्र, मुहूर्त सगळं काही पंचांगावरूनच कळत असे. त्यामागे शास्त्रकारांचा गाढ अभ्यास होता. पूर्वी मुद्रणकला अस्तित्वातच नसताना पंचांग हस्तलिखित होतं. गावातील जोशी पुराणिक गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी जाऊन यजमानांना पंचांग वाचून दाखवत असत. मोबदल्यात यजमान त्यांना शिदा आणि दक्षिणा देत असत, कारण तेच त्यांच्या उदरनिर्वाहाचं माध्यम होतं. शास्त्रीजींच्या पंचांग वाचनामुळे गावकऱ्यांच्या ज्ञानातही भर पडत असे. महिना कधी बदलणार आहे, सण उत्सव कधी येणार आहेत, ग्रहण कधी आहे, अधिक मास आहे का, असेल तर तो केव्हा आहे आणि कोणत्या महिन्यात आहे याची माहिती वर्षारंभी करून घेतली जात असत आणि त्यानुसार लोकांचे कामाचे वार्षिक नियोजनही ठरत असे. आता आपण इंग्रजी नवीन वर्षानुसार दिनदर्शिका आणतो आणि सणवारांची दखल घेण्याआधी वर्षभरात किती सुट्ट्या मिळणार आहेत यांची आकडेवारी काढतो. याचे कारण कामापेक्षा आपल्याला सुट्ट्यांची जास्त ओढ असते. परंतु पूर्वी तसं नव्हतं. प्रत्येकजण आपल्या आवडीचे काम निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने करत असल्यामुळे कामाचा कंटाळा आणि सुट्टीची ओढ नव्हती. सणवार, उत्सव ही तर दुप्पट कामं करण्याची आणि कमाई करण्याची पर्वणी असे. त्यामुळे कामात गुणवत्ता आणि समाजात सुखसमाधानाचं वातावरण असे. याच श्रद्धेने लोक वर्षारंभी सर्व सणांचा आढावा घेऊन कामाची आणि घरगुती समारंभांची आखणी करत असत. पंचांग श्रवणामुळे गंगा स्नानाचे पुण्य लाभते, आयुष्य वाढते, पापांचा नाश होतो अशी सुद्धा लोकांची श्रद्धा असे. आणि म्हणूनच दर वर्षारंभी पंचांग वाचनाचा किंवा श्रवणाचा कार्यक्रम ठरलेला असे. आपण दर दिवशी दिनदर्शिका पाहतोच, परंतु वर्षारंभी पंचांगातील सुरुवातीचे वार्षिक फल वाचून आपणही आपली परंपरा जपूया. नव्या पिढीच्या हाती पंचांग सोपवून त्यांच्याकडूनही वाचन करून घेत आपल्या समृद्ध परंपरेशी नाळ जोडण्याचा प्रयत्न करूया. मग मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांगाची पूजा करण्याची आणि पंचांग वाचन करण्याची ही परंपरा तुमच्या घरी आजही पाळली जाते की नाही? कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.